स्वरचित कवितेचं नाव आहे वीण घट्ट होऊ दे. वाद वाढलाय, संवाद सरलाय. वाद वाढलाय, संवाद सरलाय, माणूस माणसापासून दूर जात चाललाय. मोबाईल, इंस्टाग्राम, फेसबुकमध्ये बुडलाय. मोबाईल, इंस्टाग्राम, फेसबुकमध्ये बुडलाय. 10 बाय 10मध्ये राहत कोसो दूर गेलाय. कामापुरतं बोलणं, व्यवहारापुरतं वागणं. कामापुरतं बोलणं, व्यवहारापुरतं वागणं, स्वतःला फसवणं, कसलं हे जगणं. चार भिंती दोन खिडक्या हे घर का म्हणायचं? चार भिंती दोन खिडक्या हे घर का म्हणायचं? माणूस नाही माणसासाठी नातं कसं टिकवायचं? माया, प्रेम, आपुलकी कोण कशी जोपासणार? माया, प्रेम, आपुलकी कोण कशी जोपासणार? फलाटावरचे यात्री होत घरात का राहणार? नाविन्याच्या ओढीला मर्यादा जरूर घाला. नाविन्याच्या ओढीला मर्यादा जरूर घाला, नाही तर नात्यांवर पडेल की हो घाला. मिळालेल्या संधीचं योग्य होऊ दे सार्थक. मिळालेल्या संधीचं योग्य होऊ दे सार्थक. वेळ निघून गेल्यावर वाटेल सारे निरर्थक. प्रेमाची ऊब साऱ्यांना मिळू दे. प्रेमाची ऊब साऱ्यांना मिळू दे. नात्यांना जपत वीण घट्ट होऊ दे, वीण घट्ट होऊ दे. धन्यवाद.